Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings.
नमस्कार, तुमचं सगळ्यांचं the Marathi home या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी दररोज कामात येणाऱ्या काही किचन tips शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जास्त वेळ न घालवता सुरू करूयात आजचा व्हिडिओ.
The night. Wanna dance to the light, pull the stars from the sky.
तर मला बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की ताई, तुमचा हा जो गॅस ओटा आहे किंवा काउंटरटॉप आहे हा नेहमी स्वच्छ का राहतो किंवा तुम्ही याच्यासाठी काय टिप्स किंवा ट्रिक्स यूज करता जेणेकरून हा तुमचा किचन ओटा आहे त्याला स्वच्छ करण्यासाठी, साफ ठेवण्यासाठी कमीत कमी तुम्हाला मेहनत करावी लागेल. तर अगदी सोपं आहे. मी जेव्हा जेवण बनवायला घेते दररोज तर त्यासाठी लागणाऱ्या जेवढ्या वस्तू असतात, म्हणजे उदाहरणार्थ भाज्या असतील ज्या मला करायच्या आहेत किंवा ज्या भाज्या मी आता बाहेरून आणल्या आहेत आणि त्यांना निवडून स्वच्छ करून ठेवायचं असेल तर ते असंच न ठेवता त्यांना एक खाली मी न्यूजपेपर खाली अंथरून देते आणि मग त्यावरती ज्या भाज्या मला आता करायच्या आहेत त्या मी काढून घेते. ज्या भाज्या करायच्या आहेत त्याला स्वच्छ धुण्यासाठी मी टोपल्यांचा वापर करते, जेणेकरून टोपलीमध्ये जे पाणी आपण धुतो ते ओघळून स्वच्छ होतं आणि भाज्या देखील लवकर कोरड्या होतात. तर असंच खाली ठेवण्यापेक्षा, ओट्यावरती ठेवण्यापेक्षा मी टोपल्यांचा वापर करते आणि खाली न्यूजपेपर अंथरते, जेणेकरून काही कचरा वगैरे पडला तर तो न्यूजपेपरवरतीच पडेल. सारखं सारखं मला क्लिनिंग करावं लागणार नाही आणि जरी थोडासा गॅस ओटा खराब झाला तर जास्त वेळ आणि जास्त मेहनत देखील मला हा स्वच्छ करण्यासाठी द्यावा लागणार नाही. त्यामुळे किचनमध्ये काही काम करत असणार, स्वयंपाक वगैरे करत असणार तर तुम्ही न्यूजपेपर वगैरे तुम्ही खाली ओट्यावरती टाकू शकतात. त्यानंतर बऱ्याच वेळा असं होतं की आपलं लक्ष नसेल तर दूध ओतू जातं आणि आपल्याला गॅस ओटा आणि किचन जी शेगडी आहे, गॅस शेगडी, ती लवकर खराब होते आणि ती सारखी सारखी स्वच्छ करावी लागते. माझ्या बाबतीत तरी बऱ्याच वेळा असं होतं की मी गॅसवरती दूध ठेवून देते आणि दुसऱ्या कामाला लागले तर बऱ्याच वेळा दूध खाली उकळून पडून जातं असायचं. तर मी त्यानंतर मग एका कोणत्या तरी व्हिडिओजमध्ये बघितलं होतं की दूध ओतू न जाण्यासाठी तुम्ही काय करू शकतात, तर अशा प्रकारचा उलटणी वगैरे असेल किंवा कुठलाही मोठा चमचा असेल तर तो तुम्ही पातेलीवरती जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं तुम्ही ठेवू शकतात. जरी दूध वरती आलं तर ते चमच्यामुळे दोन विभागात विभागलं जातं आणि त्यातून प्रेशर रिलीज होतं. त्यामुळे काय होतं की जे दूध आहे ते ओतून खाली पडत नाही, चमच्यामुळे ते प्रेशर अडवलं जातं आणि दूध जसंच्या तसं उकळत राहतं, खाली पडत नाही. म्हणजे कितीही वेळ तुम्ही ते बघू शकतात, गॅस फुल आहे तरी पण दूध खाली ओतू जात नाही आहे. जर तुम्ही घाईत असणार, तुम्हाला लक्षात राहत नसेल तर अशा प्रकारचा चमचा वगैरे तुम्ही पातेलीवरती ठेवू शकतात.
आता माझे मिस्टर दररोज ऑफिसवरनं बऱ्याच वेळा उशिरा येतात. मग मी काय करते, आता थंडीचे दिवस आहे, पाणी देखील थंड असतं, तर बऱ्याच वेळा जो टिफिन आहे तो स्वच्छ करायला मी कंटाळा करत असते आणि मग उद्या सकाळी घासूया याच्याने मग मी तो जो टिफिन आहे तो राहू देते. आणि मग उद्या सकाळी जर आपण घासायला घेतलं तर टिफिन उघडल्या उघडल्या तिथे भाजी वगैरे असेल तर त्याचा वास यायला लागतो. मग हा वास जर तुम्हाला लवकर घालवायचा असेल किंवा असा जर तेलकटपणा असेल जो लवकर घालवायचा असेल तर मी थोडंसं लिक्विड सोप टाकून देते आणि हलकंसं गरम पाणी 5 ते 7 मिनटासाठी या डब्यांमध्ये टाकून ठेवते. जास्त गरम पाणी टाकत नाही, कारण की हे जे डबे आहेत ते ग्लासचे आहेत, काचेचे आहेत, त्यामुळे अगदी कोमटसर पाणी टाकून देते आणि 5 मिनटासाठी असं त्यांना भिजू देते. 5 मिनटं झाले की काय होतं की मी जो आपला दररोज जसं भांडे घासतो तसं टिफिनला घासून घेते. म्हणजे काय होतं की गरम पाणी आणि लिक्विड सोपमुळे वास देखील चालला जातो आणि झाकणाला वगैरे किंवा काही डब्याला वगैरे तेलाचा जो भाजीचा चिकटपणा असेल तो देखील लवकर निघून जातो, जास्त वास येत नाही आणि टिफिन देखील लवकर स्वच्छ होतो. त्यामुळे मग मी अशा प्रकारच्या ट्रिकचा वापर करत असते. आता तुम्ही इथे बघू शकतात की जेव्हा मी हा जो टिफिन आहे जो जेव्हा मी घासायला घेतला तो अगदी चमकायला लागला, कुठच्याही प्रकारचा तेलकटपणा त्यामध्ये राहिला नाही आणि स्मेल जरी घेतला तरी त्याचा पूर्ण स्मेल हा चालला गेलेला होता. त्यामुळे मग मी बऱ्याच वेळा जर मला कंटाळा आला रात्री डबा घासून स्वच्छ करण्याचा तर मग दुसऱ्या दिवशी घासताना अशी ट्रिक मी नेहमी यूज करत असते. तर अशा अशा ज्या छोट्या छोट्या ट्रिक्स आहे या आपल्याला बऱ्याचपैकी सगळ्याच महिलांना माहिती असतात. जर ते आपण दररोजच्या कामात त्यांना यूज केलं तर आपलं जे दररोजचं किचनमध्ये काम जो करतो त्यासाठी आपल्याला कमी वेळ देखील लागते, मेहनत देखील लागते आणि सारखं सारखं किचन स्वच्छ करायला देखील टाईम कमी लागत असतो. त्यानंतर भेंडी वगैरे धुवून स्वच्छ झाली तर त्याला कोरडी करायची एक माझी ट्रिक आहे की मी अशा सुती रुमाल आहे किंवा कापड आहे त्याच्यामध्ये धुतल्यानंतर जेव्हा टोपलीतनं पाणी ओघळलं की मी ही जी भेंडी आहे तिला असं कापडामध्ये गुंडाळून ठेवते. 10 ते 15 मिनटं गुंडाळून ठेवते. त्याच्याने काय होतं की जेवढं मॉइश्चर तुमच्या भेंडीमध्ये असेल ते सगळं रुमाल शोषून घेतो आणि लवकर तुमची भेंडी कोरडी होते. म्हणजे एक एक भेंडी मला हातात धरून कापडाने पुसून काढण्याची गरज राहत नाही आणि वेळ जर वाचवायचा असेल तर मग मी अशीच ट्रिक यूज करत असते. शिवाय असे आपण बाजारातनं आणल्यानंतर गिलके असतील किंवा दोडके असतील किंवा काकडी वगैरे असेल ते धुवून झालं की अशा मऊसर कापडाने हळूवारपणे त्याला पुसून काढते.
आणि मग त्याचा वापर करत असते. जनरली मी भाज्या ज्या आहेत त्या आणल्या आणल्या धुवून वापरत नाही, कारण की गिलके वगैरे अशा ज्या भाज्या आहेत त्या धुतल्यानंतर जरी आपण त्यांना पुसून काढलं तरी थोड्या वेळानंतर ते लवकर काळपट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे मी बऱ्याच वेळा भाज्या ज्या आहेत त्या जेवण बनवण्यापूर्वीच धुते आणि मग त्याचा वापर करते, जेणेकरून भाजी चांगल्या दिवस टिकते देखील आणि लवकर काळपट होत देखील नाही. त्यानंतर मी बऱ्याच वेळा काय करायची की कप असा गॅस ओट्यावरती ठेवायची आणि चहा गाळायची आणि थोडासा जरी हात इकडे तिकडे झाला तर खाली बघू शकतात तुम्ही, असं चहा खाली कपातनं ओघळायची. मग काय व्हायचं, मला सारखं कापड घ्यावं लागायचं आणि हा जो डाग आहे तो लवकर पुसून काढावा लागायचा. हा जो डाग आहे लवकर पुसला नाही तर त्याचा एक चिकटपणा तुमच्या ओट्यावरती राहतो. शिवाय जर पांढरट रंगाचा ओटा असेल तर त्याचा डाग देखील पडू शकतो आणि असा चिकटपणा आला की मग पुन्हा ते स्वच्छ करा, पुन्हा मेहनत करा. हे टाळायचं असेल तर मग मी काय करते, असा ट्रे घेतला आहे, छोटासा ट्रे आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये दररोज आमचे दोन जे चहाचे कप आहे दोघांचे सहजपणे येतात. तर नेहमी ट्रे किंवा डिश वगैरे तुम्ही ठेवू शकतात आणि मग तुम्ही कपात चहा गाळा, म्हणजे जरी चहा खाली पडला तरी तो डिश किंवा अशा प्रकारच्या ट्रेमध्येच पडेल. आणि ट्रे स्वच्छ करणं अगदी पाण्याने जरी धुतला दररोज तरी चालतं, अगदी साबणच लावायला पाहिजे अशातला भाग नसतो. त्यामुळे मग मी माझं जी अनावधानाने खाली चहा वगैरे पडतो तर ते टाळण्यासाठी अशा प्रकारच्या ट्रेचा वापर करते. शिवाय तुम्हाला सर्व करताना देखील इझी असतं, त्यामुळे मग मी असा ट्रे चहासाठी दररोज वापरत असते. त्यानंतर शेवटची ही जी टीप आहे की माझी एक सवय आहे स्वयंपाक बनवताना मग मी काय करते किंवा रेसिपी व्हिडिओ जर बघायचा असेल तर असं एक मोबाईलचं स्टँड आहे आणि स्टँडवरती मग मी मोबाईल ठेवून देते. मग माझे व्हिडिओ असेल किंवा कुठलाही रेसिपीचा जर मला व्हिडिओ बनवायचा असेल किंवा तुम्हाला बघायचं असेल की रेसिपीमध्ये जशा प्रकारचे दाखवलं आहे तशा प्रकारचा जर व्हिडिओ भाजी वगैरे बनवायची असेल तर मग मी जो मोबाईल आहे अशा प्रकारच्या स्टँडवरती ठेवून देते. शिवाय हा जो मोबाईल स्टँड आहे आणि मोबाईल आहे तो गॅसपासून खूप दूर ठेवते, कारण की मोबाईल कधीही गॅसच्या जवळ ठेवायला नको, नाहीतर स्फोट वगैरे होऊ शकतो. त्यामुळे नेहमी गॅसपासनं मोबाईल हा दूर ठेवायचा. जरी तुम्ही रेसिपी व्हिडिओज बघून जर रेसिपी बनवत असणार तरी अगदी जवळ तुम्हाला कधीही मोबाईल ठेवायला नको. मग हे अवॉइड करण्यासाठी मी अशा प्रकारचं हे जे स्टँड आहे ते ॲमेझॉनवरतून परचेस केलं आहे आणि त्याचा वापर मग मी किचन ओट्यावरती मोबाईल ठेवण्यासाठी करते, जेणेकरून मला दररोज व्हिडिओज वगैरे बघण्यासाठी इझी होतो. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या kitchen tips जर तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, खाली कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत धन्यवाद.